कारदगा भोज मार्गावरील नवीन पुलाचं काम रेंगाळलं, जुना बंधारा होतोय कमकुवत. कारदगा भोज मार्गावर दूधगंगा नदीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन पुलाचं बांधकाम गेल्या दोन वर्षापासून रेंगाळलं आहे. त्यामुळे अजून किती दिवस या पुलाच्या निर्मितीला लागणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या नवीन पुलाचं बांधकाम अर्धवट राहिल्याने जुन्या बंधाऱ्यालाच अधिक भार सोसावा लागत आहे. यंदा पावसाळ्यात तब्बल चाळीस दिवस हा मार्ग बंद होता, तर सुमारे सतरा किलोमीटर अंतरावर या भागातील नागरिकांना हेलपाटे मारावे लागत होते. जुना बंधाराही कमकुवत झाला आहे. त्यामुळे नवीन पुलाचं काम जलद गतीनं पूर्ण होणं गरजेचं आहे. बंधाऱ्यावरील सिमेंट रस्ता उखडून सळ्या वर आल्याने वाहनधारक व पादचारी यांना सळ्या व खड्डे त्रासदायक ठरत आहेत. जुन्या बंधाऱ्याच्या डागडुजीकडे लघु पाटबंधारे व उपविभाग अथणीचे साफ दुर्लक्ष झालं आहे. तरी संबंधितांनी या नवीन अर्धवट पुलाच्या निर्मितीकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. भोज कारदगा पंचक्रोशीतील शेतकरी, नागरिक व वाहनधारकांना सोयीस्कर व्हावं म्हणून कारदगा भोज मार्गावरील दूधगंगा नदीवर पूल वजा बंधाऱ्याची निर्मिती करण्यात आली आहे. त्यामुळे हा मार्ग येण्या जाण्यासाठी सोयीस्कर व शेतकऱ्यांना वरदान आहे. बंधारा जीर्ण व उंची कमी असल्यामुळे हा मार्ग पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे एक महिनाभर बंद असतो. त्यामुळे या भागातील नागरिकांची मोठी गैरसोय लक्षात घेऊन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सुमारे तेरा कोटीचा निधी मंजूर करून कामाला युद्ध पातळीवर सुरुवात केली. पण गेल्या दोन वर्षापासून नवीन पुलाचं काम पूर्णपणे ठप्प झालं आहे. त्यातच ग्रामस्थांनी दोन्ही बाजूंनी कमानी करूनच पुलाचं काम करावं अशीही मागणी केली आहे. या पुलाचं काम पूर्ण झाल्यास पावसाळ्यात जुना पूल चाळीस दिवस बंद असतो, तो बंद राहणार नाही. तसेच भोज कारदगा मार्गावरून कारदगा किंवा भोजला जाण्यासाठी सुमारे सतरा किलोमीटर फिरून जावं लागतं, तो वेळ वाचणार आहे. त्यामुळे नवीन पुलाची निर्मिती लवकरात लवकर करून हा मार्ग लवकर सुरू करण्याची गरज आहे. त्यामुळे पुलाचं काम कधी पूर्ण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. कारदगा भोज बंधाऱ्यावरून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.